चाला क्रिकेट पावसात खेळते.
आमची जी स्ट्रॅटेजी आहे ती फार वेगळी आहे.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग खूप धमाल असणार आहे, कारण आम्ही सगळे चाललोय picnic ला. आमच्या हास्य जत्रेची picnic आहे, पावसाळी picnic. आणि ती picnic कुठे चालली आणि या picnic मध्ये कोण कोण असणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की करा. आता मी प्रवासाला सुरुवात करतोय, तुम्हाला कळेलच आम्ही कुठे चाललोय ते. सो चालू करूया आपल्या प्रवासाला, चला. हा आपला टेंबेपाडा. आता जायचं आहे रिक्षाने स्टेशनला. हे तुम्ही जे दृश्य बघताय ते आमच्या सावत्याच्या म्हणजे रोहित मानेच्या घरच्या गॅलरीतून आहे. कमाल असं दृश्य निसर्गाचं, वा. तर मित्रांनो, फायनली आपली सकाळ igatpuri मध्ये झालेली आहे आणि रात्रभर प्रवास केल्यामुळे काही शूट करता आला नाही, लेट नाईट पोहोचलो आम्ही. पण आता सकाळी उठून नाश्ता करून मी बाहेर आलोय आणि आता खरं तर 10:30-11 वाजलेत, पण वातावरण बघा मित्रांनो, बाहेर पूर्ण धुका आहे, पूर्ण धुका आहे बाहेर. आणि आमचा श्यामदादा पण आलेला आहे मध्येच आणि निघून गेलेला आहे. पण काय कमाल वातावरण आहे मित्रांनो. तुम्हाला जर इथे यायचं असेल ना तर नक्की आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत. त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला सांगेनच आणि माझ्या कॅप्शनमध्ये पण देईनच. पण नक्की व्हिजिट करा igatpuri च्या या विलाला.
आणि माझ्या बरोबर आहे.
विलाला आल्याला क्रिकेट खेळायला सुरुवात केलेली आहे पोरांनी, बॅकयार्ड क्रिकेट. हो हो हो, बॉल बॉल बॉल, क्या बात आहे. काय मग मंदार, हा
काय मजा आहे, मजा आहे भाई.
वाचला रे. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, कमाल.
आता बॉलिंग मिळाले बऱ्याच वेळाने. आता बघूया काय होतं ते, कारण जरा पाऊस दव असल्यामुळे थोडासा बॉल व्यवस्थित पडत नाही, पण हरकत नाही. बॉलिंग, बॉलिंग, इसको बॉलिंग बोलता है, इसको बॉलिंग बोलता है, इसको बॉलिंग बोलता है, इसको बॉलिंग बोलता है.
अरुणजी कदम, कसं वाटतंय तुम्हाला?
क्रिकेट
टाका. ओ, क्या बात है, क्या बात. बॉल घालवला आणि बॉल आणायला चालला बाहेर. ए दादा, कुठे आला?
मैं चाय पी के आता हूँ, तब तक खेलो.
तुझं काय?
लय थकलो रे मी.
एवढा केलास?
हो.
हाय, हॅलो फॅम, बनेस फॅम. आणि आम्ही ना एक रोडीज सारखा एक गेम बनवलाय प्रथमेश शिवलकर यांनी, तो खेळायला चालू. I'm so excited. Look at my
Treasure hunt खेळणार आहोत. तर मी एक नेहा धुपियाचा कॅरेक्टर पकडलेला आहे.
हो, असं पण आहे.
हा, पण कोणी समजत नाही मला ती गोष्ट वेगळी. ठीक आहे, बघू.
बरं झालं आमच्या चॅनलच्या मार्फत कळेल लोकांना तुम्ही काय केलं होतं ते. राऊत काय रे, ओ हो, स्वॅग.
पहिली ऍक्टिव्हिटी. सो आता आपण त्याच्या नियम आणि अटी जाणून घेणार आहोत. सहा सहा जणांच्या तीन टीम करा. अरे यार, हे तुम्हीच करायचं. टीम मध्ये एक स्विमर असणं गरजेचं आहे, कारण तिसरा राऊंड हा स्विमिंगचा असणार.
हो.
टीम पाडल्या आणि मग
जिंकणाऱ्याला हे मिळणार आहे.
क्या बात है पम्या.
रणविजय सिंह लय मेहनत घेतली.
हे पम्या, इकडे बघ.
तुला मानलं पम्या.
पम्या, इकडे बघ ना.
पम्या solid, Pamya. Love you Pamya.
पण आपण दरवर्षी पावसाळ्यात जातो, सो ही ट्रॉफी फिरती असणार. सो नेक्स्ट टाइम ते जिंकतील.
हा कोणाचा? हा फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. हा नंबर आहे. हा कोणाचा?
नाही. ट्रेजर हंट मध्ये चार राऊंड असणार आहेत. ओके, या चार राऊंड मध्ये प्रत्येक राऊंडला सगळी टीम परफॉर्म करणार नाही.
त्यांनीच करायचं.
त्यांनीच करायचं. अजून पहिला राऊंड संपलेला नाही.
Yes, correct.
पहिला राऊंड जेव्हा कम्प्लीट होत असेल, म्हणजे फुगा जेव्हा वर जात असेल तेव्हा प्रसाद खांडे आणि श्याम राजपूत वरती उभे पाहिजे हाय फाय साठी.
विचार करतो, कॉन्सन्ट्रेशन. ती ट्रॉफी आहे ना, ती जिंकायची आम्हाला. हो, येस, मँचेस्टर युनायटेड, AIG जुनी टीम, तोच जोश.
इथं कुजबूज चालू आहे आणि त्यांचं नेमकं आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला माहिती आहे आम्ही जिंकू शकतो. फक्त काय झालं आहे, आमची जी स्ट्रॅटेजी आहे ती फार वेगळी आहे आणि आम्ही काही कोणाला घाबरत नाही. हे असं ओरडून बिरडून काय होत नाही. हे असे ओरड किती ओरडणे पाहिजे.
हे प्रॅक्टिस करून बघताय प्रसादाची टीम. प्रॅक्टिस नाही करत तू.
चिटिंग चिटिंग करता, प्रॅक्टिस करता.
चार राऊंड करायचे. सगळ्यांना विचारतोय, राऊंड दोन करूया.
चार चार पाहिजे.
चार चार.
चार चार.
स्टार्ट.
हात.
नाही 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 पडणार, घे.
या हात हात.
चल चल. सोफा श्याम्या सोफा.
सॉरी.
आरामात आरामात.
ए, मध्ये येऊ नका, आम्ही जाते मागं.
अख्खा सोफा शोधा, अख्खा सोफा. श्याम दादा, त्यांची दुसरी पेअर.
सापडलं.
त्यांनी टाळी.
सापडलं.
चल, स्टॉप, चला वर.
सीट पकडली आहे, आम्हाला टास्क बघायचा आहे. माझी ई मायनर.
उचल उचल, कुठली उचल?
उचल.
चार आल्या, चार आल्या.
हा, थांब, बस, ये इकडे ये, सांगतो आता. ये ना जरा पुढे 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 पुढे, खाली ये. हा, जा, थांब, जा जा, अजून पुढे जा.
नाही नाही, तिथे.
अजून पुढे जा, अजून पुढे जा.
किती नंबरवर चिकटवते?
तिकडे नाही रे.
5 नंबर, 5 नंबर, 5 नंबर नाही, लास्ट लास्ट लास्ट.
ते मी काढलंय, ते मी काढलंय.
तीन, चार, पाच, सहा, सात, लाव.
त्याच्या आधी एक गेला, स्किप झाला. स्किप झाला. स्किप झाला, स्किप झाला.
Very good. चल पुढे.
अरे, तिसरा स्किप झाला, तिसरा skip झाला. तीन,
आता पटापट लाव.
तुझ्या जरा डाव्या मार. चल, खालून मार ड्रम. मार, मार, जोरात मार. नाही, नाही, इकडे जा. हा, मार.
विनोदी तारा लका लका ज्याची ओळख, त्याच्या गाडीच्या नंबरच्या पहिल्या दोन अंकांच्या गुणाकारामध्ये तिसरा अंक मिळवा, म्हणजे बेरीज करा आणि शेवटचा अंक त्यातून वजा करा. येणारी टोटल पाटीवर लिहा आणि पुढचा क्लू मिळवा.
दोनच जण ना. ए, दोनच.
30 मधून दोन गेले, 28. पाटी कुठे आहे? बाबा, पाटी कुठे आहे?
सांगायचं, सांगायचं.
28 मधून दोन गेले, 25.
चल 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 चल.
25.
क्या बात है, क्या बात है अरुण सर, चिडवा चिडवा अजून.
झालं. आमची टीम खेळणार आहे, बघूया आमची टीम कशी खेळते, कसं परफॉर्म करते.
4 राऊंड झाल्यानंतर स्टॉप होईल टाईम. त्याच्यानंतर बॅटचा टास्क, फुग्याचा टास्क. बॅटचा टास्क 2 मिनिटाच्या वरती झाली तुमची.
अरे नंबर सांगा ना.
आमची टीम खूप कमाल खेळते. पहिलाच टास्क पहिल्या ह्याच्यात सॉल्व्ह केलेला आहे. आता पुढचं या टास्कच्या नंतर मी आणि नमाते आम्ही दोघं खेळणार आहोत. सो त्यात काय गंमत येते ते पण बघा पुढे.
नाव
ठरवतायत आधीच, गेमच्या आधी ठरवतायत.
हो, मग गेमच्या आधी आमची स्ट्रॅटेजी तर डिस्कस करू शकतो ना आम्ही. तुम्ही एवढं आमचं बघून केलं तर आम्ही काहीतरी तर करणार ना.
येस येस, करेक्ट आहे. प्रभादा पेवणार आहात?
मी पोहणार आहे.
काय सांगता काय?
हा गेम मी चांगला खेळू शकतो असं मला कॉन्फिडन्स.
किरव्या गावल्या तर घेऊन या.
मला असं वाटतं मासं पण आहे त्याच्यात, चटणीचं मासं.
बघा, एक डुबकी लावा.
Your time start now.
अशी ही बनवाबनवीमध्ये चार मित्र सुरुवातीला ज्या घरात राहत असतात त्यांच्या घरमालकाचं नाव म्हणजे सुधीर जोशींच्या पात्राचं नाव काय? सुधाकर.
नाही नाही.
दिनकर, प्रभाकर.
त्यांना सांगितलं पाहिजे.
देशपांडे.
देशपांडे.
नाही.
जोशी.
नाही.
पाणी लई जड आहे.
विश्वास सरपोतदार.
Bane, I love you Bane, I love you.
प्रिया निघालेली आहे अशा प्रकारे. हे आत गेले, हे आत गेले.
चल बरोबर आहे बा.
तिथेच असतो तुमचा मोबाईल आणि
ते सगळं ते side table.
Side
खाण्यात मिळतील तुम्हाला तुमच्या कोड्याचे भाग, ते जोडाने पूर्ण करा.
ड्रॉवर मध्ये. परफेक्ट. नीट लाव, नीट लाव, चल
चल जा, चावी घे, चावी घे. हळू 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 हळू,
सावकाश, पडू नकोस. हळू हळू.
खूप कुतूहल आहे की कोण जिंकणार आणि आमचं गट फिलिंग सांगताय की बने म्हणजे आमची पाचावर एक ही टीम जिंकणार आहे.
अरे आम्ही जिंकणार, ऐको इधर बादशाह.
ॲक्च्युली आम्ही जिंकलो, कारण काय झालं, आम्ही इतका मस्त खेळलोय. Not anything, sports is game, very nice, fabulous starting as opening Igatpuri.
Igatpuri.
I could given not anything, just farm house. Lot of thanks.
Thanks.
Audience.
हो,
Thanks to Prabhada as well. He swam really fast. We thought he wouldn't, but he did.
नाही, हे इंग्लिश जरा चुकीचं वाटतं.
Perfect. Swimming water is a जड, good heavy water, blue colour water.
जास्त जड, प्रश्न जास्त जड.
And then Dhananjay Mane is a question is a dark comedy.
Difficult, difficult.
Difficult comedy. That's a good thing. No, I just.
14 मिनिटं 50 सेकंद आणि 33 मिली सेकंद आणि तुम्हाला 1.5 मिनिटाची पेनल्टी लागेल. चौथ्या टीमने तो टास्क 7 मिनिटं 45 सेकंद 83 मिली सेकंद, 6 मिनिटं 18 सेकंद आणि 73 मिली सेकंद पूर्ण केला. तो टास्क होता सेकंड राऊंडचा, तो तुम्ही पूर्ण केलाय बी टीमने 4 मिनिटं 26 सेकंद 64 मिली सेकंद. सावत्याच्या टीमने 1 मिनिटं 24 सेकंद 98 मिली सेकंद. आता आपण फायनल रिझल्ट ऐकूया. टीम आहे टीम प्रिया.
जी टीम विनर आहे आणि जी टीम सेकंड आहे त्यांच्यामध्ये फरक केवढा आहे माहिती आहे? 40 सेकंद. जी टीम जिंकली आहे ती दुसऱ्या राऊंड पर्यंत मागे होती, त्यांनी तिसऱ्या राऊंडला बकअप केलंय आणि चौथ्या राऊंडला त्यांनी कमालीचा स्पीड दाखवला. सो विनर टीम आहे टीम ईशा.
तर मित्रांनो, आमच्या या पावसाळी picnic ला पहिलंच वर्ष आमचं हा गेम खेळलो आम्ही ट्रेजर हंट, आणि या पहिल्याच वर्षी आम्ही जिंकलेलो, माझी टीम जिंकले. सो ही ट्रॉफी आम्हाला मिळाली. पम्याने खूप मेहनत घेतली या सगळ्यासाठी, त्यासाठी पम्या खूप खूप thank you. आणि खूप भारी वाटलं, आम्ही खूप मेहनतीने आणि सांभाळून सगळं गेम खेळलो आणि खूप धमाल केली आम्ही. तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल. सो खूप भारी वाटतंय, पहिल्या वर्षी आम्ही जिंकलोय, आता पुढच्या वर्षी कोण जिंकतंय आपण बघूच लवकर. ए नमाताई, काय घेते?
मी सलाड.
आणि हे काय?
सलाड फिश.
हे काय? ओ पी
मावर मावर, ताजं ताजं मावर.
कमाल. खेळून कसं वाटलं?
कमाल मजा आली. आमची टीम सगळ्यात शेवटी आली, तिसरी आली आमची टीम. आम्ही हारलो, पण हार कर जीतने वाले को क्या कहते हैं?
पण बाजीगर.
हम बाजीगर है.
ए, nice nice nice.
चुकून मागे मारते. हा काय रे, काय रे बा, काय हा वाळावर खेकडे पकडू गेले.
काय लागला?
ए ह्याचे काय खायले ते चढणीचे मासे पकडू गेले.
चटणीचे मासे.
Love this, love this.
Quiz खेळण्याआधी आपण जे मघाशी ट्रेजर हंट खेळलो, तर जे पम्याने म्हणजे प्रथमेश शिवलकर यांनी सगळं ऑर्गनाईज केलं, तर त्याचे एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्याचा एक छोटासा सत्कार नाही पण एक अप्रिशिएशन. प्रथमेश शिवलकर प्लीज या इथे, प्लीज या इथे. ते नंतर तू फोड आणि उघड.
आणि thank you Pamya, thank you Pamya.
तुम्हाला फक्त पिक्चर माहीत असेल आणि तुमचं काय Hero किंवा ज्यांनी डायलॉग बोललाय ते माहीत नसेल तर तुम्हाला 5 मार्क मिळणार आणि तुमचे 5 मायनस पण होणार, कारण त्यात मायनस पॉईंट्स आहेत.
Hero hero.
त्याच्या आधी तो फक्त कॅरेक्टरचं नाव घेतो, ते मी घेत नाहीये, नाहीतर कळेलच. कोयले को कितना भी धो लो, सर्फ से, रिन से, निरमा से, वो काला का काला ही रहता है.
म्हणजे हा 10 का आहे हे तुम्हाला उत्तर कळल्यानंतर कळेल.
काय?
काय? नाव 1 2.
पुष्पा.
अरे
आम्हाला वाटलं की स्टार्ट.
अक्षय कुमार म्हणजे कटरीनाची फॅमिली आणि the British family कुठला गेम खेळतात लग्नाच्या आधी?
रग्बी.
करेक्ट.
करेक्ट आहे, करेक्ट आहे सर.
सर कळलंय ना?
वा वा सर. तर मित्रांनो, काल रात्री खूप धमाल केली आम्ही सगळ्यांनी, खूप खेळलो आणि नाचलो गायलो, खूप धमाल केली, मैफिल झाली एक मस्त. त्यानंतर आता आम्ही निघतोय, खरं तर परतीचा प्रवास करतोय, पण खूप भारी लोकेशन आहे. जॅस्मिन विला आहे Igatpuri मध्ये. मी त्याचे डिटेल्स तुम्हाला कॅप्शनमध्ये देतोच, पण नक्की या इथे. खूप भारी वातावरण आहे मुळात आणि तुम्ही खूप एन्जॉय कराल. आणि आता आम्ही निघतोय सगळे घरी जायला. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज नक्की करा. तोपर्यंत आराम करा, काळजी घ्या. Bye bye bye.